तर बघा मित्रांनो, आम्ही आज कुठे आलात तर सांगा, कशा आहात तुम्ही सर्व? तर चला, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले मी. तर पुणे बुक फेस्टिवलमध्ये पुस्तकांचा आहे, तर आम्ही बघायला जातो आहे. तर चला, तुम्हाला पण दाखवते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे, ज्ञानिक व्हिडिओ आहे हा. एकदम बुकवरतीच असणार आहे. तर आम्ही कॉलेजला आलेलो आहोत. तर बघू शकता किती छान असे कॉलेज आहे. मी फर्स्ट टाईम बघते, खूप छान आहे आणि खूप मोठा परिसर आहे.
नीलू.
एंट्री होती तिथून, तर आम्हाला पार्किंग मिळली नाही, तो सो आम्ही मागून आलेलो आहोत.
नीलू. बघ. इकडे तर बघ.
मागून पण पार्किंग सुरू झालेली होती, त्यामुळे आम्ही दुसऱ्या गेटला आलेलो आहोत मागीलच्या. तर आतमधून एंट्री घेतली आहे. तर बघा किती छान असं लोकेशन आहे, खूप छान. नीलला पण खूप आवडलेलं. एकदम अशी जास्त गाड्या वगैरे नको, भीड नाही, असं कालवा वगैरे तसं काहीच नव्हतं. खूप छान असं वातावरण वाटत होतं. असं वाटत होतं मी दुसरीकडेच कुठेतरी आले. हे छान छान असे कॉलेज वगैरे बघून खूप छान वाटत होतं. दगडाचं, स्पेशली दगडाचं बांधकाम आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. कलर नाही कोणत्या भिंतीला असं वगैरे काहीच नाही. खूप छान असं दगडाचं होतं.
बर,
खूप छान असं बघायला असं वाटत होतं की मी कुठल्या बाहेरच्या देशात वगैरे आले असं वाटतच नव्हतं मला की हे इतकं पण छान
तुला बघायला ठेवू व्हिडिओ.
ममा हा इयरली एकदाच होतो रे, परत नाही होते.
असू शकतं. तर मी फर्स्ट टाईम बघते. तर चला, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, खूप छान छान गोष्टी मी दाखवणार आहे तुम्हाला.
नाही ना होते.
तर चला बघूया आता आपण.
देतोय मग मी हे आणलं असतं व्हॉइस कॅमेरा.
All department unit system, physics, chemistry, botany, zoology, geology. Amphitheatre आहे. कुठले कुठले मूवी आहेत बघ सगळे. ते पीपल.
तर सर्वात मस्त गोष्ट एक दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकताय, झाडावरती पुस्तक असे छान लटकवलेले आहेत. हे खूप आवडलं मला आणि नीलला तर खूप आवडलं. खरं तर खूप आकर्षित असं हे दिसणारं होतं. खूप छान असं वाटायचं, प्रत्येकाचं लक्ष वेधून घ्यायचं हे असं हे होतं. किती छान आहे बघू शकताय. मला तर इतकं आवडलं ना, असं वाटत होतं कितीही वेळा इथेच बघावं. खूप छान असं वाटत होतं काही क्षणाला की हे पुस्तक वाचन करतायत की काही झाडं, असं वाटायचं किंवा एकदम असं छान वाटायचं. लाइटिंग वगैरे तर कुणी पण लटकवतं, पण हे बुक्स मला इतकं छान वाटलं ना, खूप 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 छान वाटलं. तर चला निघूया अजून समोर. अजून पण खूप काही आहे बघण्यासारखं, तर बघूया. तर बघू शकता इथं या साईडला जे आहे बुक लावायला दिसतात ना, तर इथं संविधान असं पुस्तक आहेत ना, ते पूर्ण एवढ्या ह्याच्यामध्ये बनवणार होते, पण ते उद्या सकाळी कंप्लीट होणार होतं. आज रात्रभर ते काम करणार होते. तर तितक्यात आम्ही बोललो चला जाऊयात समोर, बघू अजून काय कुठे जायचं. आम्हाला एवढं काही माहिती नव्हतं. तर इथं जेवणासाठी होतं, तर आम्हाला जस्ट आम्ही खाऊनच गेलेलो. तर त्यामुळं आम्ही इथून लगेच बॅक साईड गेलो, इथून रिटर्न गेलो. हे खाण्यासाठी होतं. तर हे बोललो की इथं काहीच नाही आहे. तर नंतर इकडे मागे गेलो परत. तर हां, तर आम्ही इथं आलो. तर इथं मस्तपैकी बघू शकताय पुणे पुस्तक चं होतं. तर इथे सर्वात आधी आम्हाला एंट्री केल्या केल्या इथं सॉन्गचं ऐकायला भेटलेलं. खूप छान असं वाजवत होते, सॉन्ग बोलत होते. तर आम्ही थोडा वेळ एक 10-15 मिनटं बसलो. बघू शकता किती छान असं सर्वजण बसले पण होते. खूप छान असं वाटत होतं. पण पुस्तक पण बघायचे होते, त्यामुळं आम्ही थोडंसंच ऐकलं आणि थोडासा इश्यू पण झालेला ह्यांचा, त्यामुळं काहीतरी सॉन्ग वगैरे बोलायला प्रॉब्लेम येत होता.
Why is there a different patch like distortion, editing distortion version?
तर आम्ही त्यामुळे थोडंसं बसलो आणि नंतर निघलो इकडे. तर चला दाखवते अजून तुम्हाला मी समोर इकडे काय काय आहे, कसे कसे बुक आहेत. मी पण घ्यायला खूप एक्सायटेड होते. मी मस्तपैकी बघत बसलेला की बुक पण किती छान आता लायटिंग वगैरे,
नीलू,
I'm happy with the guitar.
पण ते थोडा problem आलेला काहीतरी.
Like, can you check in the nails if you're getting enough?
तर मस्तपैकी आम्ही समोर गेलो
एक वो अकूस्टिक गिटार भी नहीं आ रहा है कीज चैनल पे 30.
नीलू,
आणि बघा.
ड्रॉइंग सगळे किड्स ऍक्टिव्हिटीज आहेत, बघू आपण.
एक सेकंड. हाँ.
तर चला आता आम्ही आलोय आतमध्ये. बघू शकता एंट्री अशी होते आतमध्ये. तर सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि खूप असे सारे बुक तिथे लावलेले होते. सर्वात आधी तिथे बघितलं आणि नंतर किड्ससाठी पण होतं. तर आधी नील बघत होतं की मला हे हवं, हे हवं, तर त्याला ते घेतलेलं.
काढून द्या त्याला.
बघू शकता खूप छान असं किड्ससाठी पण गोष्टींचं पुस्तक वगैरे होते. तर हे बघा किती छान छान आहे.
कुठला पाहिजे तुला?
बघू शकताय. असं वाटतं की नाही का खूप असं आम्ही गेलो तिथे इतकं छान वाटत होतं. जिकडे बघावं तिकडे बुकच बुक, बुक, Marathi, English अनेक भाषामध्ये खूप होते. तर हे सर्वात आधी आम्ही नीलचं बघितलं. तर समोर पण खूप आहेत अजून लहान मुलांचे. तर बघू शकता किती फेस्टिवल किती छान आहे, किती असे छान छान आहेत.
यासाठी तुला दिलं ना?
नील एम स्ट्रॉंग.
नीलचं नावाचं बघून तो लगेच खूप एक्सायटेड झाला, हसायला लागला की माझं नाव आहे.
बघू बघू. स्ट्रॉंग.
हो, ऑल इन वन हाफ प्राईजमध्ये मामा.
नील किती खुश झालाय.
What is this?
Puzzle.
What is this Spider-Man?
Puzzle.
Puzzle. नको. मला एक्सपेरिमेंट घ्यायचं. एक्सपेरिमेंट पण असते ना?
चल पुढं आहेत का बघू, इथं नाही एक्सपेरिमेंट.
तर बघा मी सर्वात आधी बौद्ध आणि त्यांचा धम्म घेतला आणि त्यानंतर पण घेतलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. देव माणूस पण घेतला, बाप माणूस, सॉरी, जग बदलणारा बाप माणूस हा पण घेतला. आणि यांची चालली कार्टूनसोबत मस्ती.
चल समोर चल. आवडलं ना तुला खूप?
<laughs> बघू शकताय फोटो कार्ड वगैरे सुरू होतं त्याचं.
सामान घेतलं.
खूप छान आहे असं तो बोलत होता.
खेळताना.
हे बघा खूप खूप आलेले, गर्दी होती खूप.
बेबी पोटामध्ये झालं तर केअर करायचं.
चला ये. भारतातील पहिले पुस्तकाचे गाव.
चल निशा, निघायला उशीर होते मग.
पुस्तकाचे गाव.
तर बघा बाहेर आलो की मस्तपैकी राजांचा पण आहे तिथं पुतळा.
किती छान आहे बघा.
खूप छान तिथं पण डेकोरेशन केलेलं बघू शकताय, खूप छान असं दिसायचं.
नील तिथे चल. हा
तर हा मॅन बघा कसं बुकवरती बसलेला आहे. आम्ही इथं पण थोडासा फोटो काढला. खूप छान होतं असं, नीलला पण खूप आवडलं ते बघायला.
हे बघा किती बुक आहेत.
बघू शकता किती छान असे टेंट वगैरे पण लावलेले आहेत.
पुस्तकांचे महोत्सव कार्यालय.
पुणे पुस्तक महोत्सव कार्यालय. गर्दी बघू शकताय किती गर्दी आहे. आतमध्ये पण तेवढीच आहे, बाहेर पण तेवढीच आहे. खूप खूप गर्दी होती. तर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. पडोगे तो बडोगे. लगेच छोटा भीमसोबत पण फोटो काढला नीलनी.
नज्म, गझल, कविता आणि काव्यसंगीताचा या रसास्वादाच्या
भारताचे संविधान येत आहेत नरेंद्र मोदीजी, तर तेही घेतलेलं आहे. फोटो वगैरे काढला.
बस की नील, काय झालंय तुझं?
संध्येमध्ये तुम्हा सर्वांचं
नीलने कॅमेरा पकडलेला, मी लगेच नीलचा पण <laughs> काढला व्हिडिओ.
हा बघ बघ बघ.
बघू शकताय.
एकाच देशातील दोन भाषांचा काव्य मैफिलीमध्ये या ठिकाणी दोन बहिणींचा मिलाप, बैठक आणि बियॉन्ड या
बघू शकतात आपले राजे, त्यांनी पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. हे बघा, आणि लाइटिंग पण
किती छान आहे
काव्यसमूहामार्फत
थंडी इतकी होती ना,
बघू शकताय.
आयोजित केलेला आहे.
खूप थंडी झालेली वाजत होती यार, खूप खूप.
मतला, मक्ता आणि मराठीतला रदीफ आणि काफिया कसा जुळवायचा आणि गझल कशी लिहायची या
बघू शकता इथे पण हा मॅन बसलेला आहे.
बाप माणूस कुठे ठेवलाय?
ग्रुपकडून आपण समजून.
आणि सॉन्ग अजून सुरूच होते.
नीलचा फोटो काढतो इधर.
नीलचा डान्स सुरू झाला इकडे लगेच. अरे डान्स करतोय का कराटे खेळतोय?
<laughs> ह्याचं काय सुरू झालंय?
हे बघा काय करतोय हा.
नीलचा काढतो इथे.
तर एक छोटासा फोटो बाबांसोबत.
बघा किती अंधार झालाय आम्हाला.
आता मी घरी गेलो होतो, मॅटल टॉय खेळणार बाबा खूप.
आता आम्ही घरी जाणार आहे. खूप अंधार झालाय आणि इतकी गर्दी आहे, तरी पण खूप गर्दी आहे.
आणि चला तर मम्मी मला मध्ये दाबून टाकलं.
<laughs> तर आता गाड्या पण बघू शकता किती आहेत.
हे तिथं कॉर्नर दिसायला लागेल.
आणि रात्री तर आम्ही पण नाही दिसायला तुम्हाला ना.
तर चला आता आम्ही काय काय शॉपिंग केली ती घरी जाऊन दाखवत. आता डायरेक्ट घरी जाऊया.
आणि मी तुम्हाला दाखवतो माझं मॅटल टॉय खेळून.